इयत्ता अकरावीच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांच्या आई पालकांनी वर्गाला लावले कुलूप. सविस्तर असे की महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून संपूर्ण राज्यामध्ये इयत्ता अकरावीसाठी ऑनलाईन प्रवेशाच्या पद्धतीमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी प्रवेशापासून वंचित आहे. याचा फटका ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना भेटत आहे. मोठे वाघोदा येथे मुलींना शिक्षणासाठी बाहेर जाता येत नसल्यामुळे शाळेत विज्ञान शाखा सुरू करण्यात आलेली होती. परंतु आता ज्या मुलींसाठी वर्ग सुरू करण्यात आले त्याच मुली मेरिट लिस्टमध्ये प्रवेशापासून वंचित राहत आहे. फेरीची प्रक्रिया सुरू झालेल्या असून आमच्या मुले मुली आता कुठे जातील, प्रवेशापासून वंचित राहतील की काय, या भीतीने गावातील आई व वडिलांनी थेट विद्यालय गाठले व मुख्याध्यापक, शिक्षक व संचालक मंडळाकडे आपल्या तक्रारी मांडल्या. त्यामध्ये मुलामुलींच्या काळजीपोटी व मोलमजुरी करणाऱ्या पालकांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे आम्ही आमच्या पाल्यांना शिक्षणासाठी लांब पाठवू शकत नाही. त्यांचे शिक्षण पाचवीपासून याच विद्यालयात झाले आहे, त्याला इथेच प्रवेश मिळावा यासाठी सर्व मातापिता आग्रही झाल्या. आमच्या पाल्यांना इयत्ता अकरावीमध्ये प्रवेश द्या, अन्यथा आम्ही अकरावीचा वर्ग उघडू देणार नाही, असा वर्गाला कुलूप लावून संताप व्यक्त केला. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेवर पालकांनी व शिक्षकांनीही रोष व्यक्त केला. संस्थेच्या मंडळातर्फे कुलदीप पाटील, पी एल महाजन यांनी विद्यालयात येऊन समजूत काढली व सचिव किशोर पाटील यांचे आमदार चंद्रकांत पाटील व गिरीश महाजन यांच्याशी या संदर्भात बोलणे झाले आहे असे सांगितले. तसेच आपल्या विद्यालयातून दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे प्रवेश करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहेत व करू असे आश्वासन पालकांना दिले. महिला व पालकांनी आम्ही आमदार साहेबांकडे स्वतः जाऊ व तक्रार करू असा ठाण मांडला. तर विद्यालयाचे मुख्याध्यापक व पर्यवेक्षक शिक्षकांनी आम्ही पण सहकार्य करू असे आश्वासन दिले व पालकांना शांत राहण्याचे आवाहन केले.
या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये पालक लोकांची अं, त्यांनी घेराव घातला शाळेला, आमच्या मुलांना ॲडमिशन का नाही. परंतु या ठिकाणी संचालक नात्याने मी यांना समजून सांगितलं किंवा ही ऑनलाईन पद्धती आहे, त्याच्यामुळे गव्हर्नमेंटच्या याच्यातनं जी नावं येतील त्यांनाच आपण ॲडमिशन देऊ शकतो. उर्वरित ज्या काही जागांसाठी आहे विद्यार्थ्यांसाठी आमचा शासनाशी प्रयत्न चालू आहे किंवा आम्हाला ऑफलाईन काहीतरी परवानगी मिळावी, जेणेकरून आमच्या शाळेचे हे विद्यार्थी आहे हे वंचित राहता कामा नये. एवढं या ठिकाणी यांना आम्ही आश्वासन देतो आहे आणि आमचे प्रयत्न चालू आहे. आताच आम्ही आमदार गुलाबराव आपले अं, पालकमंत्री गुलाबराव पाटलांशी बोललो, चंद्रकांत पाटलांशी बोललो, आमदारांशी, त्यांचेही प्रयत्न वर चालू आहे आणि लवकरच त्याच्यावर तोडगा निघेल. एक येत्या आठ दिवसात त्यांनी वर मिटिंग मागवलेली आहे, त्या मिटिंगमध्ये काही ना काही निर्णय होईल.
तर अधिकारी वर्गापर्यंत पोहोचवणार. त्याचबरोबर आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, गिरीश भाऊ असतील, या सर्वांपर्यंत आम्ही पोहोचतो आहे आणि त्यांनीही आम्हाला आश्वासन दिलं आहे की पुढच्या आठवड्यामध्ये जी मीटिंग लागणार आहे त्यामध्ये हा इन हाऊस कोट्याबद्दल तरी निर्णय घेण्यात येईल आणि वाघोदा शाळेत जे मुलं शिकलेले आहे त्यांना कमीत कमी ॲडमिशन वाघोदा शाळेतच मिळावी ही विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
म्हणजे आम्ही हे मोर्चा काढला आहे, आम्हाला ॲडमिशन भेटायलाच पाहिजे ना. आम्ही नर्सरीपासून ते आता आम्ही दहावीपर्यंत शिकले. आमची अकरावीचे ॲडमिशन म्हणजे हे ऑनलाईन ऑनलाईनमुळे आमचं ॲडमिशन थांबून गेलं आहे आमचं. म्हणजे आम्हाला आता हप्त्याचा टाईम दिला आहे, पण आम्ही कालच्या दिवशी जाणार होते, पण आज म्हणजे रद्द करून टाकले, पण हप्त्याचा दिवस दिला आहे. पण आमचं द आमचं ॲडमिशन व्हायलाच पाहिजे अकरावीचं ॲडमिशन.
मी पाचवीपासून इथं शिकतो आहे. दहावी पण माझी इथंच झाली, पण अकरावीमध्ये मला प्रवेश भेटत नाही. याच्यामुळे माझे आई वडील इथे आले होते आणि सरांवर ते काही चांगलं आहे ते वरे बोलणार आहे.
ॲडमिशन पाहिजे अकरावीचं, बाहेरगावी आम्ही पाठवणार नाही.
आम्ही जो मोर्चा आणलेला आहे की अकरावीच्या मुलांना ऍडमिशन मिळालीच पाहिजे, हा मोर्चा सक्सेसफुल झालाच पाहिजे. आमदारांना म्हणा, हा मोर्चा सक्सेसफुल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.